तर राम राम मंडळी, उझबेकिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. मागच्या व्हिडिओत आपण ऐतिहासिक आणि तितकंच इंटरेस्टिंग असलेल्या खिवा या छोट्याशा शहराला एक्सप्लोअर केलं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय बटनवरती लिंक आहे, तुम्ही तो चेकआउट करू शकता. आज आपण उझबेकिस्तानमधील एका अशा प्रांतात जाणार आहोत जो पूर्णपणे ऑटोनॉमस रिजन तर आहेच, पण वेगळ्या झेंडासोबतच एक पॅरलल देश म्हणून देखील आपली ओळख टिकवण्याचा प्रयत्न करतोय. बघूया उझबेकिस्तानच्या देशांतर्गत असलेला देश कसा आहे आणि इथली लोक एका भारतीयाला कशी ट्रीट करतात. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. सध्या होतो उझबेकिस्तानमधील छोट्याशा पण ऐतिहासिक अशा खिवा या शहरात. ब्रेकफास्ट आला होता, एक हाफ फ्राय, ब्रेड, कॉफी आणि फेमस उझबेकी समसा. आपल्या समोशासारखाच असतो दिसायला, पण यात बटाट्याच्या ऐवजी ना मीट स्टफ केलेलं असतं. मग ते कशाचंही असू शकतं, चिकन, मटन, बीफ, कशाचंही. पण मी स्पेसिफिक चिकन समसा ऑर्डर केलाय. तर चला मग पटापट ब्रेकफास्ट करू आणि निघू आपल्या आजच्या प्रवासाला.
हॅलो.
छोटा मुलगा क्यूट होता ना?
Okay, bye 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 bye.
हॉस्टेलच्या बाहेर पडल्या पडल्या ना डायरेक्ट कापरं भरलं राव अंगात. थंडी लय बेकार झोंबत होती. आजचं टेम्परेचर होतं -2 डिग्री सेल्सिअस. वातावरणाशी बऱ्यापैकी ऍडजस्ट झालो होतो, पण जसं जसं पुढे प्रवास करणार होतो तसा तसा पारा अजून खाली जाणार होता. काल बँकेचं काम राहून गेलं होतं, सो आज परत एकदा यावं लागलं. या बिल्डिंगला बघून कुठल्या अँगलनी बँक वाटते, मला तर यार किल्लाच वाटत होता. फायनली आपलं काम झालंय. मी $100 एक्सचेंज केले आणि त्याचे मला मिळाले 12,25,000 सोम, म्हणजेच आपल्या भारतीय रुपयांमध्ये अप्रॉक्स 8,160 रुपये. ठीकठाक रेट मिळाला होता, पण इथे दुसरा काही पर्याय देखील नव्हता. तर चला पटापट चेकआउट करून निघूया पुढच्या प्रवासाला. मला जायचं होतं नुकुसला, पण खिवावरून नुकुससाठी डायरेक्ट एकही ट्रेन जात नाही. इथून फक्त प्रायव्हेट टॅक्सीज जातात आणि त्या चार्ज करतात मिनिमम 30 ते 35 US dollars. No doubt as a solo budget traveller it's bit expensive for me. त्यासाठी मी एक अल्टरनेट पर्याय शोधलाय. इथून जाऊया उर्गेन्स आणि तिथून लोकल टॅक्सीज चालतात नुकुससाठी. आता बघू कसं वर्कआउट होतं ते. चलो, हॉस्टेलवरून चेकआउट केलंय. ईचन कालाच्या नॉर्थ गेटवरून बसेस आणि टॅक्सीज जातात उर्गेन्ससाठी. तर बघू काय सीन होतो ते. एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे, मी उझबेकिस्तानच्या कॅपिटल सिटी ताशकेंत पासून बराच लांब एका छोट्याशा टाउनमध्ये आहे आणि इथली स्वच्छता तर बघा यार, means so clean, really admirable.
I am from India.
India.
Hindustan. Da da.
Amitabh Bachchan,
Amitabh Bachchan, Shahrukh Khan. इचनकालाच्या north गेटवर पोहोचलो, पण इथे मला टॅक्सीच घ्यावी लागणार होती, कारण उर्गेनसाठी जाणाऱ्या बसेसची फ्रिक्वेन्सी खूपच कमी होती. या प्रवासासाठी मला पे करावे लागणार होते जवळपास 50,000 सोम, जे भारतीय रुपयांमध्ये होतात जवळपास 333 रुपये. चला, गाडी पण आली आपली, let's go.
Okay.
Thank you brother, Rakhmat.
Okay. Nice to meet you.
Nice to meet you. Как вас зовут?
Dadik.
Dadik?
Yes.
Ah, меня зовут Vishal.
Vishal.
Да. Индийский traveler.
Okay. Khiva.
Ah, are you from Khiva?
Yes.
Ah, good, good. हीच ती इचनकाला या ऐतिहासिक अशा जुन्या शहराची बाहेरील भिंत. खिवा छोटंसं टाउन होतं, पण खूप जास्त वेल ऑर्गनाइज्ड आणि क्लीन. साधारण 40 मिनिटाच्या प्रवासानंतर मी पोहोचलो उर्गेन्ज या गावात. इथून मला दुसरी टॅक्सी घ्यावी लागणार होती आणि त्यासाठी मी पे करणार होतो जवळपास 90,000 सोम. लगोलग दुसरी टॅक्सी लागलेलीच होती, सो निघालो पुढच्या प्रवासासाठी. जवळपास 150 किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं. काही किलोमीटर पुढे गेल्यावरती पोहोचलो उझबेकिस्तान देशांतर्गत असलेल्या अजून एका देशाच्या बॉर्डरवर, म्हणजेच karakalpakstan या ऑटोनॉमस रिजनच्या बॉर्डरवर. आता मी नेमकं इथे का चाललोय, काय कारण आहे, हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी हा सुंदरसा सनसेट बघा कसला भारी दिसतोय. ही कमान क्रॉस करून आता आपण ऑफिशियली karakalpakstan या रिजनमध्ये एंटर केलंय. या प्रवासादरम्यान मी एक गोष्ट नोटीस केली की जशी कमान क्रॉस केली तशी रस्त्यांची हालत एकदम खराब झाली होती. खाली अमुदरिया नदी वाहत होती, एक मोठंसं पात्र होतं आणि वरती एक पत्र्याचा तात्पुरता ब्रिज केलेला होता. You guys don't believe, रात्रीची वेळ होती, नीट कॅमेरामध्ये टिपता नाही आलं, म्हणजे त्या ब्रिजवर पण मोठे मोठे होल होते. मी लिटरली जीव मुठीत धरून बसलेलो होतो. भाई ये देखिए, अभी एक छोटा सा पुल है, उससे हम अभी क्रॉस कर रहे हैं. अब ये नदी है या क्या है पता नहीं है, बट अभी ये नया पुल यहाँ पे बन रहा है आगे, लेकिन अभी ये टेम्पररी पुल से अभी हम जा रहे हैं. ये आप देख सकते हो. ये तो काफ़ी खतरनाक है यार. एनी how finally सुखरूप पोहोचलो माझ्या एंड डेस्टिनेशनला, म्हणजेच नुकुसला. बाहेर यार मोक्कार थंडी होती राव, पण आतमध्ये ना गरम वाटत होतं. हॉस्टेल भारी होतं, AC होता जो माझ्यासाठी हीटरचं काम करत होता. छोटासा रूम होता, TV, fridge, एक छोटा टेबल आणि 3 सिंगल बेड होते. पण सध्या मी एकटाच होतो.
तर थोडं शॉर्टमध्ये जाणून घेऊ karakalpakstan. Karakalpakstan हा उझबेकिस्तानमध्ये असणारा एक ऑटोनॉमस रिजन आहे, म्हणजेच स्वायत्त प्रजासत्ताक प्रदेश, आणि याचं ऑफिशियल नाव आहे रिपब्लिक ऑफ karakalpakstan. आणि सध्या आपण आहोत karakalpakstan राजधानीत म्हणजेच नुकुसमध्ये. सोव्हिएत काळात म्हणजेच USSR मध्ये असताना कराकलपाक ऑटोनॉमस सोशलिस्ट रिपब्लिक म्हणून याची स्थापना झाली होती आणि नंतर 1991 मध्ये उझबेकिस्तानला स्वातंत्र्य प्राप्त झाले तेव्हा karakalpakstan स्वतंत्र आत्मसत्ता घोषित केली, पण नंतर ते उझबेकिस्तानचाच भाग राहिले, परंतु स्वायत्त अधिकारांसह. हा भाग उझबेकिस्तानचा एक डिस्प्युटेड टेरिटरी म्हणून देखील ओळखला जातो, कारण इथली लोक उझबेकी लोकांपेक्षा थोडी वेगळी आहेत. इथल्या लोकांना कराकलपाक म्हणून संबोधलं जातं. त्यांची भाषा, त्यांचा पेहराव, त्यांची संस्कृती, त्यांची परंपरा या सगळ्याच गोष्टी उझबेकी लोकांपेक्षा थोड्या वेगळ्या आहेत. त्यामुळेच इथली लोक उझबेकी लोकांपेक्षा थोडं स्वतःला वेगळे समजतात. आजही इथल्या लोकांना असं वाटतं की त्यांना पाहिजे तितके अधिकार नाहीयेत. बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे त्यांची संस्कृती, भाषा यांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे वेळोवेळी या भागात मोठ्या प्रमाणावर आंदोलनं, मोर्चे होत असतात. तसं सेफ्टी कन्सर्न तर काही नाहीये, पण बघू सकाळी थोडं नुकुसला एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू. बघू इथल्या भाजी मंडईत जाऊन की काय माहोल येते. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर प्लीज आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुड मॉर्निंग मंडळी. काल रात्री खूप थकलो होतो, जे सड झोपलो रात्री ते डायरेक्ट सकाळीच जाग आली. चला थोडं निघू बाहेर, एक्सप्लोअर करू नुकुसला. त्याआधी तुम्हाला उझबेकिस्तानची करन्सी दाखवतो. ही 1 लाखाची नोट, हे आहे 1 लाख उझबेकी सोम. INR मध्ये या नोटीची व्हॅल्यू आहे जवळपास 665 रुपये. क्वालिटी ठीकठाक आहे नोटांची. ही 2000ची नोट, ही 10,000ची. रूम मध्ये होतो सो गरम वाटत होतं, पण आजचं बाहेरचं तापमान होतं -4 डिग्री सेल्सिअस आणि फील्स लाईक होतं -10. बेकार थंडी राहणार आहे बाहेर.
तो भाई हमारी कैब आ गई. सलाम अलैकुम.
छोटंसं टाउन होतं नुकुस, पण इथले रोड एकदम चकाचक होते. एका मोठ्याशा स्क्वेअर पाशी मला यांडेक्सने ड्रॉप केलं. इथे उंच दोन मोठे मोठे झेंडे होते. एक उझबेकिस्तानचा झेंडा होता आणि एक कराकलपाकचा. या रिजनमध्ये कराकलपाक समुदायाची लोक इथे बहुसंख्य प्रमाणात राहतात आणि इथे यांची लोकसंख्या जवळपास 2 मिलियन आहे. थोडा वेळ इथे स्पेंड केल्यानंतर मी पोहोचलो जवळच असलेल्या nukus बाजारात. जसं जसा दिवस ढळत होता तसा तसा पारा घसरत होता. आता टेम्परेचर झालं होतं -7 डिग्री सेल्सिअस. बर्फ जरी पडत नसला ना तरी हवेत प्रचंड गारवा होता. अरे तुम्ही म्हणाल की एवढ्या थंडीत कशाला गेला मारायला तिकडे, पण मी मुद्दाम विंटरमध्ये ही ट्रिप प्लॅन केली होती. म्हटलं थोडं कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन ट्रॅव्हल करावं, बघू कसा एक्सपिरियन्स होतो ते. आणि एक्सपिरियन्स तर भन्नाट येत आहेत.
हेलो, Откуда?
Ne gap, ne gap?
सलाम अलैकुम.
Откуда? Валейкум салам. Откуда?
India.
Индия?
Da tourist.
А, Турист, да.
Yes yes.
छोटी छोटी दुकानं होती, बरीच गजबज होती. ताशकंदला असताना जसा चोरसू बाजारला आपण गेलो होतो ना, हा पण तसाच काहीसा बाजार होता, पण तुलनेने थोडा छोटा होता.
ये जो देख रहे हो ना आप, ये जो देख रहे हो ना व्हाइट व्हाइट, इसको कुर्द बोलते हैं. पनीर टाइप रहता है यार और थोड़ा सा खट्टा सा रहता है. मैंने एक बार ट्राई किया था. ही पूर्ण खाण्यापिण्याच्या पदार्थांची लेन होती. उझबेकिस्तानमध्ये आल्यापासून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की इथले लोक आहे ना खूप जास्त फ्रेंडली होती, त्यामुळे फिरायला पण मजा येत होती. हिंदुस्तान, इंडिया ना. नमस्ते नमस्ते. हेलो, как вас зовут?
Мика.
Mika?
Мика.
Меня зовут Vishal.
Vishal?
Vishal, Vishal.
Vishal?
Да, Vishal.
Vishal, another.
Очень приятно.
Очень приятно, хорошо.
Хорошо?
Я хорошо, Nukus хорошо.
Молодцы. Хорошие
Хорошо, very nice. Wow, very nice. छोटं छोटं म्हणता मार्केट यार बरंच मोठं होतं. बाहेरच्या बाजूला पण बरीच रेलचेल होती. अरुंद गल्ल्यांमधून वाट काढत ही अशी उझबेकिस्तानची भाजी मंडी एक्सप्लोअर करायला ना मजा येत होती. मला तर नाशिकच्या बुधवारच्या बाजाराची आठवण झाली. तुमच्या गावाचा बाजार कोणत्या वारी भरतो मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चालता चालता आलो होतो बुटा चपलांच्या लाईनीत. खोटं नाही सांगत, पण आपल्याकडे असतो ना तसाच भाजी बाजारातला पालेभाज्यांचा वास, लोकांची खरेदीसाठीची लगबग, तशीच गर्दी, सगळं सेम. अब यहाँ पे फिश मिल रही है अभी, ये देखिए यहाँ पे फिश मिल रही है. I think ये नदी की रहेगी क्योंकि यहाँ पे अमुदरिया रिवर काफी नजदीक है. It's from Amudarya river.
Amudarya,
Right right.
Amudarya, Amudarya.
Hindustan, India,
Hindustan. Karakalpak, Karakalpak.
Karakalpak.
Hindustan, Shahrukh Khan.
Shahrukh Khan, Salman Khan. You know song? Any song? Do you know any song? तुझे देखा तो ये जाना सनम. Sing, sing.
प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरे बाहों में है मर जाने हम.
Karakalpak, Karakalpak, Karakalpak.
तुम पास आए यूं मुस्कुराए, तुम पास आए हाय कुछ कुछ होता है. शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार,
शाहरुख खान, अक्षय कुमार, सलमान खान, आमिर खान.
आमिर खान.
तो वही देखा आपने यहाँ पे बॉलीवुड के कितने बड़े फैन हैं. काफी अच्छा लग रहा है यहाँ पे. Thank you so much, bye bye, स्पासिबा. ते म्हणतात ना, कला मग ती कुठलीही असो, ती जोडण्याचंच काम करते. तुम्हाला कसं वाटलं या उझबेकी भावाचं गाणं कमेंट करून नक्की सांगा. पत्ताकोबी इथे मिळत होता 20 रुपयाला. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ होते, त्यातीलच हा एक होता 80 रुपये किलो. सफरचंद होते 58 रुपये किलो. मूळ नाशिकचा असल्याने कांद्यावर देखील विशेष प्रेम. इथे कांदा होता 20 रुपये किलो. तुमच्या इथे कांद्याचा काय भाव आहे कमेंट करून नक्की सांगा. बटाटे होते 26 रुपये किलो. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त लांबू इच्छित नाही, थांबूया इथेच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे, सो चॅनल आता सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Karakalpakstan, Uzbekistan. Jai Hind, Jai Maharashtra.
Hey, hello. Hi. How are you?
Hi, bro. Hi.
I'm from India.
Oh, India, yeah.
Your name?
Nuruddin, Nuruddin.
Nuruddin. Nuruddin, and your name?
Uldanay.
Udanet?
Uldanay.
Odanet?
Uldanay.
Uldanay.
Udanay. Udanay.
Udanay.
Udanet?
Uldanay.
<laughs> It's difficult for me.